महसूल सहाय्यक अधिकारीपदी निवड झालेल्या प्रणाली शिंदे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेतून महसूल सहाय्यक अधिकारीपदी निवड झाल्याबद्दल प्रणाली शिंदे यांचा विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सौ प्रणाली शिंदे या घाटनांद्रे, तालुका कवठे महांकाळ येथील गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर अनिकेत अरविंद शिंदे यांच्या पत्नी आहेत. नुकताच महाराष्ट्र लोकसेवा आयोग एमपीएससीचा निकाल जाहीर झालाय. यामध्ये प्रणाली शिंदे यांची महसूल सहाय्यक अधिकारी म्हणून निवड झाली आहे. याचा आनंद उत्सव व कवठे महांकाळ येथे जाहीर सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी त्यांचा सत्कार श्री दत्त नागरी सहकारी पतसंस्था इस्लामपूरचे चेअरमॅन डॉक्टर श्रीकांत भानुदास चव्हाण यांच्याकडनं सरकार व अभिनंदन सत्कार व अभिनंदन करण्यात आले. कवठे महांकाळचे नगराध्यक्ष रणजित घाडगे, पद्मभूषण वसंतदादा पाटील महाविद्यालयाचे माजी प्राध्यापक तानाजी पाटील, सुनील तोरणे, सुभाष पाटील, युवा नेते राहुल भैया गावडे, उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, अयाज मुल्ला तसेच विश्वजीवन असंघटित कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तुषार कांबळे व सचिव दिलीप कांबळे आदी मान्यवरांच्या हस्ते सौ प्रणाली अनिकेत शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.